पाथर्डी तालुक्यातील सोनोशी ग्रामपंचायत हद्दीतील सार्वजनिक रस्त्यावर काही नागरिकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे घरामध्ये ये जा करण्याचा मार्ग बंद झाल्यानं ग्रामस्थ अंकुश आव्हाड यांनी पंचायत समिती पाथर्डीच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन केलं. त्यांच्या आंदोलनाला विविध सामाजिक आणि राजकीय पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा लाभला. अखेर पंचायत समिती प्रशासनानं लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. आव्हाड यांचं म्हणणं आहे की त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर तीन कुटुंबांनी अतिक्रमण करून शौचालय, बोर, विटांचे घर, ओटे आदी बांधून रस्ता अडवला आहे. त्यामुळे त्यांना घरात ये जा करणं कठीण झालंय. या अतिक्रमणाबाबत त्यांनी आधीच जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली होती. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती. त्यामुळे त्यांनी शेवटी आंदोलनाचा मार्ग अवलंबला. आंदोलनकर्त्यांशी संवाद साधताना पंचायत समिती प्रशासनानं पुढील दहा दिवसात चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं लेखी आश्वासन दिलं. त्यामुळे आंदोलन शांततेत मागे घेण्यात आलं. मात्र प्रशासनानं कारवाई न केल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आव्हाड यांनी दिला आहे.
अंकुश रामराव आव्हाड, मुक्काम पोस्ट सोनोशी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझ्या सोनोशी गावातील घरासमोरील एका बाईने दगडं टाकून रस्ता रुंदीकरण स्वतःच्या मालकीत न करता ग्रामपंचायतच्या मालकीमध्ये रस्ता रुंदीकरण करून रस्त्यात अडथळा करून मध्ये ग्रामपंचायतचा लिंब आहे. गेले चौदा वर्षापासून ग्रामसेवकाला वारंवार विनंती करून ग्रामसेवकांनी करतो करतो असं म्हणून आत्तापर्यंत आम्हाला फसवीत नेलं आणि ते रस्त्यात येता जाता लिंबाचं झाड आहे देऊन पुढं एक संडास बाथरूम बांधलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या येणाऱ्या जाण्या गाड्या गाड्याला तकलीफ होऊन इथे ॲक्सिडेंट होतात आणि त्यांना वारंवार सांगूनही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. ते म्हणते साऱ्या गावाचं काढता आम्ही काढू अशी विचारणा केली ग्रामसेवकांनी आणि विस्तार अधिकाऱ्यांनी. त्यांनी असं उत्तर दिलं आहे, जोपर्यंत ते अतिक्रमण माझ्या रस्त्यातलं निघत नाही तोपर्यंत मी बाजूला हटणार नाही, भले काही हो, आणि मला जर काही झालं त्याची जबाबदारी पूर्ण शासनावर राहील.
या आंदोलनामध्ये शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख भगवान दराडे, नवनाथ चव्हाण, सुनील पाखरे, सचिन नागपुरे, युसुफ शेख, विजय चांगुणे, नागनाथ गर्जे, केशव खेडकर, मंगेश राठोड, आदर्श काकडे आदींनीही सहभाग घेतला. S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.